नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
भक्तीचा महाकुंभ Shahada धडगाव मार्गावर नर्मदा परिक्रमावासियांची मांदियाळी, चिमुकल्यांचाही उत्साही सहभाग. नमस्कार. नर्मदेच्या पावन तीरावरून होणारी नर्मदा परिक्रमा म्हणजे श्रद्धा आणि संयमाची कसोटी. सध्या शहाद्याकडून तसेच धडगाव मोलगी मार्गे गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या नर्मदा परिक्रमावासियांच्या संख्येमुळे या संपूर्ण परिसरातील वातावरण भक्तिमय झाले आहे. पहाटेच्या कडाक्याच्या थंडीतही नर्मदे हरहरच्या जयघोषाने रस्ते दुमदुमून जात आहेत. नोव्हेंबर महिन्यापासून या परिक्रमेला खऱ्या अर्थाने वेग येतो. Shahada परिसरात मुक्कामाला असलेले भाविक पहाटे पाच ते सहा वाजेच्या सुमारास आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. पांढरा शुभ्र पेहराव, पाठीवर सामानाची बॅग, हातात काठी, पाण्याची बाटली आणि विश्रांतीसाठी सोबत असलेले थर्माकोलचे अंथरूण अशा सात्विक अवतारातील हे भाविक सध्या रस्त्यावरून जाताना नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत. यावर्षीच्या परिक्रमेचे खास वैशिष्ट्य म्हणजे वयस्कर भाविकांसोबतच लहान मुलांचाही लक्षणीय सहभाग दिसून येत आहे. कडाक्याची थंडी आणि दररोजचा मैलोनमैल पायी प्रवास असूनही या बालकांच्या चेहऱ्यावरील उत्साह वाखाणण्याजोगा आहे. पालकांसोबत खांद्याला खांदा लावून ही मुले नर्मदा मातेच्या जयघोषात परिक्रमा पूर्ण करत आहेत. मध्य प्रदेशातील अमरकंटक येथून या यात्रेचा उगम होतो. समुद्र सपाटीपासून तीन हजार सहाशे फूट उंचीवर असलेल्या या तीर्थक्षेत्री नर्मदा मातेचे उगमकुंड आणि चौतीस सफेद रंगाची प्राचीन मंदिरे आहेत. नर्मदा नदीला एकूण एक्केचाळीस सहाय्यक आणि एकोणपन्नास उपनद्या मिळतात. ही यात्रा प्रामुख्याने नर्मदा पंचक्रोशी आणि पूर्ण परिक्रमा अशा दोन पद्धतीने केली जाते. साधारण सहा महिने चालणारा हा प्रवास ज्या ठिकाणी सुरू होतो त्याच ठिकाणी त्याची सांगता होते. पायी प्रवासाला या यात्रेत अनन्यसाधारण महत्त्व आहे. Shahada, धडगाव आणि मोलगी या दुर्गम भागातून जाणारे हे परिक्रमावासी सध्या या परिसरातील जनजीवनावर भक्तीची छाप पाडत आहेत. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.